शिवसेना शाखा क्रमांक एकशे पंचावन्नचे भव्य उद्घाटन माजी खासदार राहुल शेवाळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या शिवसेना शाखेच्या उद्घाटनाला माजी खासदार राहुल शेवाळे, चेंबूरचे आमदार तुकाराम काते, विभाग प्रमुख अविनाश राणे, महिला विभाग प्रमुख सुनीता वैती, संजय राठोड, लक्ष्मी कोठाडी, दीपक महेश्वरी, कैलाश आरवरे, वैशाली शेवाळे, अंजली नाईक, सचिन यादव सोबतच सर्व शाखा प्रमुख व उपशाखा प्रमुख, महिला व पुरुष उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन माजी खासदार राहुल शेवाळे, संजय राठोड यांनी जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा मी तुमच्या पाठीशी आहे असे सांगून कौतुक केले.
एक सौ पचपन नंबर शाखा की जो शाखा आज उद्घाटन हुई है, ये एक बहुत मूल्यवान शाखा है और इस नए साल के शुरुआत में शाखा खुली है, तो डेफिनेटली ये शाखा बहुत सारे काम दिखाएगी और लोगों को यहाँ जोड़ने की संभावना करेगी। धन्यवाद।
आज गुडी पाडवा के मुहूर्त पे हुआ है। आप भी यहाँ पे इसके पहले भी आपने एक सौ अड़तालीस शाखा का उद्घाटन के लिए आप लोगों को एक सौ सैंतालीस शाखा के लिए आप उपस्थित थे। अभी एक सौ पचपन शाखा का और चेंबूर विधानसभा का यहाँ पे उद्घाटन हुआ है। मैं संजय राठौड़ हमारे उनके माध्यम से इस शाखा का निर्माण हुआ है, उसका उनको धन्यवाद मानता हूँ। विभाग प्रमुख अविनाश राणे उनके मार्गदर्शन पे इस शाखा का निर्माण हुआ है और ये शाखा चेंबूर विधानसभा के काते साहब जीतने के बाद पहला, क्योंकि तीन चार दिन पहले काते साहब के संपर्क कार्यालय का उद्घाटन हुआ और उसके बाद चेंबूर विधानसभा और एक एक सौ पचपन शाखा का उद्घाटन हो रहा है और वो गुड़ी पाड़वा के मुहूर्त पे हो रहा है, तो बहुत ही एक अच्छा दिन है, एक पवित्र दिन है। और इस आज के दिन पे हम लोग सब संकल्प कर रहे हैं कि जैसे काते साहब का विजय हमने ने प्राप्त किया, उसी तरह इस चेंबूर विधानसभा के सभी जगह पे मुंबई महानगरपालिका में हम विजय प्राप्त करेंगे, एक संकल्प यहाँ पे हमने किया हुआ है। निश्चित रूप से शिवसेना का महापौर बैठेंगे, बिठाने का ही लिए हम लोग आज संकल्प किया है। माननीय मुख्य नेता एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में उन्होंने भी एक संकल्प किया हुआ है कि शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का सपना साकार करने का। तो शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का सपना हर बार यही रहा है कि मुंबई का महापौर हाँ ये शिवसेना का ही होना चाहिए। तो महायुति के माध्यम से हम चुनाव लड़ेंगे और महायुति के माध्यम से ही मुंबई का महापौर बनाएंगे। देखिए आप, आ, माननीय मुख्य नेता एकनाथ शिंदे साहब ने ढाई साल में मुख्यमंत्री के माध्यम से जो काम किया है, वो काम की वजह से आ, लोगों को उनके प्रति बहुत ही, शिवसेना के प्रति बहुत ही आकर्षण निर्माण हुआ और जो शिवसेना के पुराने हमारे साथी है वो भी अभी शिवसेना में आना चाहते हैं, क्योंकि ढाई साल में उनको पता चल रहा है कि उबाठा के माध्यम से हिंदुत्व का काम नहीं हो रहा है, वहाँ पे बाला साहब ठाकरे जी के विचारों के खिलाफ काम हो रहा है और कांग्रेस की राजनीति वहाँ पे चल रही है। तो उन लोग को भी शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी के विचारों पे काम करना है और माननीय मुख्य नेता एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में काम करना है। इसके लिए सब लोग अभी शिवसेना में जुट रहे हैं। आप देख रहे हैं कि शिंदे साहब के नेतृत्व में रोज़ पक्ष प्रवेश का काम कार्यक्रम किया जाता है और महाराष्ट्र से लोग आ रहे हैं।
वॉर्ड क्रमांक एकशे पंचावन्नमध्ये या शाखेची खूप आवश्यकता होती, कारण का लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीच्या वेळेला आमचे संपूर्ण गटप्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, कार्यकर्त्यांना एक एक संच बसण्याची एक व्यवस्था नव्हती. पण माननीय खासदार राहुल शेवाळे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुकाराम काते जे आता आपले चेंबूरचे आमदार आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, विभाग प्रमुख अविनाश राणे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज या शाखेचं भव्य असं उद्घाटन झालेलं आहे. त्यात चेंबूर विधानसभा कार्यालय आहे, कारण का चेंबूर विधानसभेची बरीचशी कामं ही आम्हाला करायला थोडीशी अडचण येत असायची. आता ही अडचण पण माननीय खासदार राहुल शेवाळे साहेबांच्या माध्यमातून आमची निघालेली आहे. आणि भविष्यात संपूर्ण कार्यकर्ते, गटप्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, तसेच आपल्या या प्रभागातले जे सामान्यचे सामान्य नागरिक आहेत त्यांची जी कामं आहेत, हॉस्पिटलचं असेल, पोलीस स्टेशनचं असेल, शैक्षणिक असेल, त्यांचा तो प्रश्न आता इथे सुटणार आहे. कारण का उद्यापासून इथे संपूर्ण टीम शिवसेनेची इथे बसणार आहे. शंभर टक्के बसणार, शिवसेनेचा महापौर बसणार. कारण का माननीय उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी या अडीच वर्षात जे काम केले ते काम बघून लोकांनी मतदान केलं विधानसभेला, आणि म्हणून विधानसभेला ऐंशी सीट आम्ही लढवले आणि त्यात साठ आम्ही निवडून आणल्या. त्याचं संपूर्ण श्रेय हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जाते. आणि आता महानगरपालिकेसाठी ज्या गोष्टीची आम्हाला मुख्यतः आवश्यकता होती ती म्हणजे शाखा, ती शाखा आता आम्हाला मिळालेली आहे. आणि शाखेच्या माध्यमातून संपूर्ण जनतेचं काम माहुलपासून ते सुमननगर लालडोंगरपर्यंत आमच्या दोन्ही शाखा प्रमुख राहुल कांबळे, जगन्नाथ पाटील, प्रियंका कोळी, अक्षता म्हात्रे या चौघांच्या माध्यमातून होत आहेत. आणि त्यांच्याबरोबरीने मी आहे की जिथे कुठे माझे शाखा प्रमुख कुठे कामासाठी कमी पडतात तिथे त्यांना पाठबळ देण्याचं काम मी करत आहे. साहेब, शिवसेना ही मुळातच हिंदुत्वासाठी आहे आणि हिंदुत्वाच्याच नारा घेऊन शिवसेनेचा जन्म झाला. मराठी माणूस असेल, हिंदुत्व असेल, या संपूर्ण देशामध्ये नाही तर जगामध्ये एकमेव व्यक्ती होती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी सांगितलं गर्व से कहो हम हिंदू है. जेव्हा समाजाबद्दल एखादी व्यक्ती बोलायला पण घाबरायची त्यावेळेला बाळासाहेबांनी हा नारा दिला होता आणि तोच नारा घेऊन आज माननीय एकनाथ शिंदे साहेब पुढे चाललेत आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या बरोबरीने त्यांच्या आदेशाने काम करत आहोत. आणि महानगरपालिकेवर या वेळेला शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने सर्व आपल्या हिंदू बांधवांना, मराठी बांधवांना पाडव्याच्या मी शुभेच्छा देतो. तसेच उद्या येणाऱ्या ईदसाठी आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना मी ईदच्या शुभेच्छा देतो की आपण ज्या पद्धतीत या संपूर्ण मुंबई परिसरात भाईचाऱ्याने राहतो तसेच आपण पुढेही राहूया आणि एकमेकांना सहाय्य करू, मदत करू आणि कुणाच्याही सांगण्यावरून आपण आपली भूमिका बदलू नये. आपल्यासाठी नेहमी शिवसेना ही ठामपणे उभी आहे. आजही होती, कालही आहे आणि उद्याही राहील. असंच आपण एकोप्याने राहू एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. प्रभु रामचंद्र का म- जो मिलने के लिए जा रहा हूँ, उनका दर्शन करने के लिए जाता हूँ और सभी लोगों को लेके जाके वापस एक एक तो ट्रिप ये हो गया है, लेकिन पांच ट्रिप निकलने वाला है. एक घाटले का अभी, फिर सिंधी कैम्प है, फिर माहौल है, फिर लाल डोंगर है, फिर अ, लोखंडे मार्ग है, ऐसा आस्ते आस्ते.